हे पहा, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे.
दत्त श्री दत्त.
गुरुचरित्र. हो, खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मी माझ्या घरात गुरुचरित्र वाचेन. आज ती इच्छा पूर्ण झाली. आज माझे 9 अध्याय झाले ते वाचून. पहाटे मी 5 वाजता उठले होते आणि 6 ते 7 पर्यंत माझे 3 अध्याय झाले आणि 1 ते 4 पर्यंत माझे बाकीचे 6 अध्याय झाले. असे करून मी आजचे 1 ते 9 अध्याय पूर्ण केले. माझी खूप इच्छा होती माहिती आहे गुरुचरित्र वाचण्याची. आज ती माझी इच्छा पूर्ण झाली. वाव, खूप भारी वाटतंय.
गुरुदेव दत्त श्री
हे बघा, सगळं व्यवस्थित केलंय, कुठं चुकावू नाही बाबा. फक्त मला खूप भीती वाटत होती, गुरुचरित्र खूप कडक असतं, खूप पाळावं लागतं. पण एक माझं ऐकता, गुरु स्वतः घडवून आणतात आपल्याकडून हे सगळं.
श्री
मी खरं ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी जाणार होते घ्यायला, सॉरी, ज्ञानेश्वरी वाचायला घेणार होते, पण जस्ट तिथं गुरुचरित्र दिसलं, मी लगेच घरी आणलं. <laughs> सो हॅप्पी एकदम. माझी खूप इच्छा होती की मंदिरात जाऊन दत्तांच्या तिथं गुरुचरित्र वाचायचं, पण स्वतः गुरु माझ्या घरी आलेत आणि गुरुवारचा दिवस होता तो, त्या दिवशी मी गुरुचरित्र घरी आणलं. पण त्याची सुरुवात शनिवारपासून होणार होती, म्हणून मी काल फक्त पूजा केली आणि आजपासून पारायण चालू केलं आहे. थोडं थोडं नियम ह्याचे, पण ते सर्व नियम धर्म पाळले ना, त्याचे फळ आपल्याला नक्की मिळतं. हे बघा गुरुचरित्र खूप भारी वाटतं माहिती आहे मला. आज हे असं मी कलश स्थापन केलेलं आहे आणि असं धूप दीप खूप भारी वाटतं माहिती आहे घरात. आणि दिवसभर घरात गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असं नामस्मरण चालू असतं माहिती. मी मोबाईलवर लावून ठेवते, मस्त वाटतं एकदम. हे बघा, हे माझे देव.
गुरुदेव दत्त.
हे बघा, सगळं किती मस्त वाटतं ना,
गुरुदेव दत्त.
खूप भारी वाटतंय.
गुरुदेव दत्त.
असं करून गुरुचरित्र मी आजपासून वाचायला घेतलेलं आहे. सो 7 दिवसाचं पारायण आहे आणि 8व्या दिवशी सांगत आहे.
दत्त.
तर तुम्ही प्रार्थना करा की माझे गुरुचरित्र चांगलं चांगलं वाचून हो आणि याचं चांगलं चांगलं फळ मला मिळो. गाईज, गेल्या वर्षीपासून मला इच्छा होती की गुरुचरित्र मी वाचन म्हणून, पण मला जमेल की नाही ह्याची शाश्वती नव्हती. पण खरंच आपण जे मनाने इच्छा आपण प्रकट करतो की आपल्याला हे करायचं आहे, इच्छा आहे, बाकी देव स्वतः घडवून आणतात. हा माझा आता एक एवढा मोठा अनुभव आहे ना. बघा ना, मी ज्ञानेश्वरी घ्यायला गेलते वाचायला आणि गुरुचरित्र सोबत घेऊन आले. किती हे का अद्भुत आहे खरं. आणि हे ह्याचाच प्रकार आहे, ह्याचाच चमत्कार आहे, गुरूंचा चमत्कार आहे, दत्तगुरूंचा चमत्कार आहे. खूप भारी वाटते माहिती आहे मला. आज माझी खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली. होप सो हे सगळं असंच व्यवस्थित पार पडो. खूप अच्छा ते याचे नियम पण आहेत, ते नियमानुसार आपण हे बुक वाचा. खूप भारी याचं फळ मिळतं आणि खूप भारी वाटतं घरात पण. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे असं वातावरण राहतं. So guys, पुढचा व्हिडिओ लवकरच येईल.
श्री दत्त.
जय गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
जय माता दी.